तुम्ही समजा 32 संघ प्राधान्य तुम्ही टायमिंगच्या आधारावर प्राधान्य जरी दिलं तरी त्या 32 संघांची कॅपॅसिटी तुम्ही चेक करणार आहात का? आमचे जवळपास 5 मिनटं झाले आम्ही ते लिंक ओपन करतोय, होत नव्हती, सगळेजणं करतात. त्याच्यानंतर आमची 12:02ला कधी लिंक ओपन झाली. त्या 12:04च्या टायमिंगचं स्पष्टीकरण अजूनपर्यंत आलेलंच नाही आहे. तुम्ही मिली सेकंदामध्ये बाहेर काढण्या इतपत ती अट मोठी होती का?
त्यानंतर आम्ही एक सभा घेतली, त्यावेळी सांगितलं की कोणत्याही खेळाडूने प्रो विषय ह्यानंतर आपल्यासाठी विषय संपलेला आहे.
प्रो गोविंदा सीझन 3 मधून Jay Jawan Govinda Pathakaची एक्झिट झालेली आहे. यामागे अनेक राजकारण रंगलेलं पाहायला मिळतंय. नेमकं काय घडलं होतं हे आपण Jay Jawan गोविंदा पथकाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापक आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा रंगतेय प्रो गोविंदा लीग संदर्भात. नेमकं काय घडलं होतं, काय सांगणार याबद्दल?
प्रो गोविंदा सीझन 3 मध्ये संपूर्ण नियमावली, निकष सर्वता बदलून आलेले होते. पहिल्या 2 वर्षाचे जे नियम होते त्यातले सर्वच नियम या वर्षी बदलले गेले होते. ज्या पहिल्या 2 मीटिंग लागल्या MRDJतर्फे, त्या मीटिंगमध्ये सांगितलेल्या गोष्टी, अटी ह्या वेगळ्या होत्या. त्यातली पहिली अट पहिल्या मीटिंगमध्ये होती की 15 लाख 3 वर्षासाठी भरायचे होते. जे 12 टीम येतील, 16 संघ नाही, जे 12 संघ येतील त्यांनाच पहिलं प्राधान्य दिलं जाईल. त्याच्यानंतर त्या गोष्टीलासुद्धा जय जवानने प्राधान्य देऊन केवळ हा प्रो गोविंदा मोठा व्हावा याच्यासाठी जय जवानने आपला अग्रक्रम घेतला आणि त्या अटीला मान्य केलं की आम्ही 15 लाख रुपये 3 वर्षासाठी भरायला तयार आहोत. दुसरी मीटिंग झाली, त्याच्यामध्ये असा निकष काढला गेला की सर्वच गोविंदा पथकांना शक्य नाही आहे, तर आम्ही मोठ्या दिलाने ह्या गोष्टींसाठी पाठी घेतो आहे आणि सर्व गोविंदांना पहिल्याप्रमाणेच खेळायला आम्ही देतो आहे आणि 10,000च्या एंट्री फीऐवजी 25,000 रुपये एंट्री फी करतो आहे. त्याच्यानंतर दुसरं अशी गोष्ट त्यांनी सांगण्यात आली की आम्ही ह्या वर्षी जसं दर वर्षाला संघ निवडतात त्याचप्रमाणे संघ निवडण्याचा पहिला निकष ठरवला गेला की जे पहिले 32 संघ नोंदणी करतील त्या संघांना आम्ही प्राधान्य देऊ. त्यावेळेला अनेक गोविंदा पथकांनी प्रश्न विचारले होते की जरी तुम्ही समजा 32 संघ प्राधान्य तुम्ही टायमिंगच्या आधारावर प्राधान्य जरी दिलं तरी त्या 32 संघांची कॅपॅसिटी तुम्ही चेक करणार आहात का? जे तुमचे निकष आहे, 14 वर्षावरचा मुलगा, त्याच्यानंतर 8 थर लावण्याची क्षमता, त्याच्यानंतर त्यांचा अगोदरचा जो अनुभव आहे, या सगळ्या गोष्टी चेक करणार आहात का? तर त्या गोष्टीवर आम्हाला MRDJने धातुरमातूर उत्तर दिलं. त्यांनी आम्हाला सांगितले की प्लॅन बी पण आमच्याकडे रेडी आहे, तुम्ही काय त्याचं काळजी करू नका, तुम्ही फक्त तुमचं रजिस्ट्रेशनचं बघा. त्याच्यानंतर आम्ही रजिस्ट्रेशन केलं. रजिस्ट्रेशनच्या दिवशी आम्ही साधारणपणे 11:45पासून रजिस्ट्रेशनला बसलो. आमच्या टीमसकट आम्ही बसलो होतो, एकटा दुकटा माणूसही बसला नव्हता. आमचे प्रशिक्षक स्वतः रजिस्ट्रेशनसाठी उपलब्ध होते.
आमचे जवळपास 5 मिनटं झाले आम्ही ते लिंक ओपन करतोय, होत नव्हती, सगळेजणं करतायत. त्याच्यानंतर आमची 12:02ला काहीतरी लिंक ओपन झाली. लिंक ओपन झाल्यानंतर साधारणपणे विदिन 1 मिनिट, 1.5 मिनिटमध्ये रजिस्ट्रेशन झालं. 12:04चा आमचा स्क्रीनशॉट आम्ही प्रॉपरली ग्रुपला सेंड केला. पूर्ण प्रोसिजर झाल्यानंतर ऑब्व्हियसली मला असं वाटतं की आपल्या गणपती उत्सवाच्या बुकिंग पण एवढ्या आता फास्ट होत नसेल तेवढं ती फास्ट रजिस्ट्रेशन झालं. आणि हे करत असताना त्याच्यानंतर आम्ही विचार केला की चला 10 तारखेला रजिस्ट्रेशन स्टार्ट झालं, 14 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन नव्हतं. 10 तारखेच्या पहिल्या 5 मिनिटातच मे बी कदाचित त्यांचं जसं त्यांनी सांगितलं की 127 संघ होते, 118 संघ फायनलाईज झाले, त्याच्यामधून आम्ही 32 फिल्टर केले. तर त्या 32 संघामध्ये शेवटचे 2 संघ हे 31 आणि 32 क्रमांकाला 12:04च्या टायमिंगला होते. जय जवानचा टायमिंगसुद्धा 12:04चा आहे. मग जर जय जवान त्यांच्याकडून आलेल्या स्पष्टीकरणामध्ये जर जय जवान 41व्या क्रमांकावर आहे तर जवळपास 9 संघ हे 12:04च्या टायमिंगनंतर मिलीसेकंदामध्ये बाहेर गेले का? जर ते मिलीसेकंदामध्ये बाहेर गेले तर ही अट एवढी जाचक आहे असं तुम्हाला वाटत नाही का? ॲज अ आयोजक म्हणून तुम्हाला ते वाटत नाही आहे का? जर ती अट तुमच्या हातामध्ये होतं, शिथिल करायची की नाही करायची आहे हे तुमच्या हातामध्ये होतं. मग ते MRDG असो की आयोजक असो ते तुमच्या हातामध्ये होतं. मग त्या संघांना कसं प्राधान्य द्यायचं हे तर तुमच्या हातामध्ये होतं. तुम्ही सरसकट 28-29 तारखेला क्वालिफाईंग राऊंड खेळवतायत, तुम्ही 32 संघ जे टायमिंगच्या आधारावर आले त्यांच्यावरच खेळवताय, मग त्यामध्ये पण निकष न पाळता तुम्ही ह्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे होता की जर तुम्ही पहिले 2 वर्ष जर तुम्ही ॲग्रीमेंट चेंज करून जर नियम बनवू शकता तर या गोष्टीमध्ये तुम्हाला चेंज ऑफ मोड आणायला काय हरकत नव्हतं. आणि असंही नाही आम्ही भांडत आहे की आमचा 12:10ला झाला आहे रजिस्ट्रेशन, 12:15ला झालं आहे, दुसऱ्या दिवशी केलं नाही, आम्ही भांडतोय. आम्ही भांडत नाही आहे. आम्हाला फक्त या खेळासाठी पहिल्यापासून जे आत्ताचे आयोजक आहे पूर्वेश सरनाईक साहेब, प्रताप सरनाईक साहेबांनी ह्या प्रो गोविंदाची सुरुवात केली होती. आम्हाला खूप त्या गोष्टीचा अभिमान आहे की त्या प्रो गोविंदाच्या स्पर्धेला एवढ्या मोठ्या स्टेजवर नेत आहेत, सर्व गोविंदांना समावेश केलं, हे ह्याच्याबद्दल आनंदाची दुसरी गोष्ट नाही आहे आमच्यासाठी. परंतु कुठेतरी आमच्याबरोबर आम्हालासुद्धा खेळच करायचा आहे, तर आम्ही त्या खेळाच्या दृष्टिकोनातून बघत होतो, तर त्या 12:04च्या टायमिंगचं स्पष्टीकरण अजूनपर्यंत आलेलंच नाही आहे. तुम्ही मिलीसेकंदामध्ये बाहेर काढण्या इतपत ती अट मोठी होती का? राहिली दुसरी गोष्ट, आता सध्या मीडियामध्ये अनेक गोष्टी होत आहेत की विजयी मेळाव्याला गेलो म्हणून आम्हाला असं, तर त्या गोष्टीचा आणि ह्या गोष्टीचा खरं तर संबंध नाही. हे आम्ही प्रांजळपणे सांगतो की त्या गोष्टीचा संबंध नाही.
की सर, आपण पाहतोय की यंदाची तुमची हॅट्रिक होती, मात्र ती संधी हुकली असल्याचं दिसून येत आहे. Jay Jawan Govinda Pathak हे मुंबईमधील अधिक नावाजलेलं पथक आहे. कुठेतरी नाराजी आता हे संपूर्ण घडामोडींवरून दिसून येते का? काय बोलणार आहे आपण?
नाराजी तर आहेच मॅडम, कारण आम्ही सलग कुठचीही स्पर्धा असो आम्ही सरावच जानेवारीपासून चालू करतो आणि या गोविंदा पथकामध्ये जवळजवळ 750 खेळाडू सरावाला असतात आणि जानेवारीपासून कमीत कमी 150-200 खेळाडू आम्ही त्या दिवसापासून सराव असतो, कारण आम्हाला ही स्पर्धा जिंकायची असते.
आणि स्पर्धा जिंकण्यासाठी आम्ही जी मेहनत लागते, म्हणजे सर्वजण म्हणतात की जय जवानच जिंकते, तर जय जवान का जिंकते याचा कोण पाठपुरावा घेत नाही. आम्ही जानेवारी सराव चालू करतो, प्रत्येक खेळाडूचा फिटनेस वगैरे चेक करून टायमिंग कसं आम्हाला मॅनेज करता येईल, प्रत्येक सेकंदाचं मिली सेकंदाचं गणित पण आम्ही करतो की जेणेकरून आपलं पुढचा संघ मागे राहता म्हणे. आणि जर एवढं करून जर ते 750 खेळाडू जर आम्हाला प्रो खेळायला मिळत नसेल, त्यांच्या मनात किती खतखत होत असेल, ही जर एक खेळाडू म्हणून तुम्हाला पण सर्वांनाच कळत असेल. आणि आता तर राजकारणापेक्षा आता जय जवान या स्पर्धेत नाही म्हणून प्रत्येक प्रेक्षकाला असं वाटलं की जय जवान कुठेतरी असावं प्रोमध्ये. ही प्रत्येक खेळाडूची आणि प्रेक्षकांची आणि बऱ्याच मुंबईतले ज्या जय जवान गोविंदा चाहते आहेत त्यांना असं वाटतं जर प्रो जय जवान नाही आहे तर आम्ही प्रो बघणार नाही.
नक्कीच मी पुन्हा एकदा तोच प्रश्न विचारते की तुम्ही जे आहे स्पर्धेतून बाहेर निघाल्यानंतर खेळाडू असतील, मुलं असतील, त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया आल्या तुमच्या?
खरं ज्या वेळेला आम्हाला समजलं की आम्ही प्रोमधून बाहेर गेलेलो आहेत, साहजिकच मेहनत मेहनत असते, खेळ खेळ असतो आणि जय जवानच्या प्रत्येक खेळाडूला हे माहिती आहे की आपण किती टायमिंग देऊ शकतो. आम्ही नेहमी ह्या तयारीत होतो की आम्ही आमचाच रेकॉर्ड मोडण्यासाठी ह्या वर्षी पुन्हा तयारीत होतो. हॅट्रिक होती आमची, गेल्या वर्षीचा रेकॉर्ड आम्हाला आमचाच मोडायचा होता, या सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळे ही जी 750-700 हजार पोरं आहेत ही गरीब कुटुंब, सर्वसामान्य कुटुंबातून आलेले, त्यांना भावना आहेत, ते काही पैसे घेऊन इथे येतात अशातला पण भाग नाही. त्यांच्या भावना किती अनावर झाल्या त्या 2-4 दिवसामध्ये हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. स्वतः आमचे प्रशिक्षक त्या गोष्टींचं खूप त्यांचं अनावर झालं होतं. मात्र एका सर्टन पिरियडला आम्ही तो विषय बंद केला, कारण ह्याच्यामध्ये पुढे आम्हाला हा खेळ वाढवण्यापेक्षा वाढवून ॲज अ जो आमचा मोटिव्ह असतो तो साध्य करणं आम्हाला खूप महत्त्वाचं होतं. त्यामुळे साहजिकच एका प्रशिक्षकाच्या शिटीवर सर्व मुलं, त्याच्यानंतर कोणताही सब्जेक्ट ह्याबद्दल बोलला गेला नाही.
नक्कीच आता पुढच्या वर्षी देखील अशाच प्रकारे जोरदार तयारी केली जाईल का, किंवा प्रो गोविंदामध्ये तुमचा सहभाग कशा प्रकारे?
साहेब, मी एक तुम्हाला सांगू ना की जे आयोजक आणि MRDJ जे पार्ट आहे एक्झॅक्टली अजूनपर्यंत समजत नाही आहे की जर 1,500 गोविंदा जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे तर त्या 1,500 गोविंदाचं ह्याबद्दलचं मत घेतलं जातं का? जर जय जवानसारख्या गोविंदा पथकाची मतं जर बाजूला घेतली जात असतील तर बाकी सर्वसामान्य गोविंदा पथकांचं काही हेच नाही आहे.
नक्कीच सर, आपण पाहिलं तर या संपूर्ण घडामोडीनंतर तुम्ही लोकप्रतिनिधींसोबत काही संवाद साधणार आहात का, किंवा राजकीय नेते मंडळींची या संदर्भात काही भेट घेणार आहात?
नाही, आम्ही तर पहिलंच ठरवलं होतं की याच्यामध्ये आपल्याला राजकारण करायचंच नाही. आणि ज्या दिवशी असंच कळालं की बाबा जय जवान हे खेळत नाही, त्यावेळी आम्ही त्या खेळाडूंच्या 2 दिवस आम्ही भावना सर्व आम्ही म्हणजे एकदम कार्याची कसरत करावी लागली सर्व खेळाडूंना शांत करण्यासाठी. त्यानंतर आम्ही एक सभा घेतली, त्यावेळी सांगितलं की कोणत्याही खेळाडूने प्रो विषय ह्यानंतर आपल्यासाठी विषय संपलेला आहे आणि नंतर प्रोसाठी आपण कोणी कोणाशी कोणाशी बोलू नका, कोणी वाईट वगैरे काय किंवा सोशल मीडियावर जाऊन काही कोणाची जर तक्रार वगैरे काय करू नका. आपल्याला आपले ध्येय गाठायचे 10 थरचं, त्यासाठी आपण सरावला या आणि हे करून घ्या.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. प्रो गोविंदा सीझन 3 मधून जय जवान गोविंदा पथकाची एक्झिट झालेली आहे, मात्र याला राजकीय किनार देखील मिळालं असल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहिलं तर कुठेतरी विजयी मेळाव्यामध्ये त्यांनी सहभाग घेतला होता, जय जवान गोविंदा पथकाने सलामी दिली होती, मात्र त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की अशा प्रकारे जे आपण पाहिलं तर याचा काहीही संबंध नाही आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र कुठेतरी डावललं गेल्यामुळे प्रो गोविंदामधून अनेक जे जय जवान गोविंदा पथकामधील तरुण असतील, मुलं असतील, त्यांची मात्र नाराजी आपल्याला पाहायला मिळते. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, जोगेश्वरी.